सुरेश कुटे यांच्या हनुमान नगर येथील निवासस्थानासमोर Republican Party of India Athawale गटाच्या वतीने ठिय्या आंदोलन चालू. सुरेश कुटे हे ज्ञानराधाचे सर्वेसर्वा आहेत. त्यांच्या निवासस्थानाबाहेर ठेवीदारांच्या ठेवी परत करण्यात याव्यात या मागणीसाठी Republican Party of India Athawale गटाच्या वतीने दिनांक 6 फेब्रुवारी 2024 पासून सकाळी 10:30 वाजल्यापासून ठिय्या आंदोलनास सुरुवात करण्यात आली. यावेळी त्यांच्या समवेत ठेवीदार मोठ्या संख्येने उपस्थित असल्याचे पाहावयास मिळाले. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे बीड शहराध्यक्ष अविनाश जोगदंड यांनी त्यांची प्रतिक्रिया नोंदवली आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
सुरेश कुटे यांच्या निवासस्थानाबाहेर ठिय्या आंदोलन करत आहात.
आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने व आमचे नेते पप्पूजी कागदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व आमचे मार्गदर्शक राजाभाऊ जोगदंड यांच्या मार्गदर्शनाखाली सुरेश कुटे यांच्या निवासस्थानी आम्ही भव्य असं ठिय्या आंदोलन चालू केलं आहे. जोपर्यंत ते ठेवीदारांच्या ठेवी देत नाहीत तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. त्या ज्ञान राधा मल्टी स्टेटमध्ये गोरगरीब, कष्टकरी, दलित, शोषित, पीडित यांच्या मोठ्या प्रमाणामध्ये ठेवी आहेत. कुणाच्या मुलीचं लग्न आहे, कुणाच्या दवाखान्याचा प्रश्न आहे, कुणाच्या शाळाच्या फीजचा प्रश्न आहे. यांनी त्यांच्या गोरगरिबाच्या ठेवीवर मोठा डल्ला मारून हे बसले आहेत. हे आंदोलन प्राथमिक स्वरूपाचं आहे. यापुढेही आम्ही तीव्र असं आंदोलन करणार आहोत.
काय इशारा राहील आपला? सुरेश कुटे यांचं पुढचं आंदोलन कसं राहील?
ह्या आंदोलनामध्ये आमच्या मागण्या पूर्ण जर नाही झाल्या, पुढील आंदोलनाची दिशा ठेवी परत न मिळाल्यास सुरुवात रस्ता रोको छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापाशी आम्ही भव्य असा रस्ता रोको करणार आहोत. आणि त्याच्यामध्ये बी ठेवीदाराच्या ठेवी जर त्यांनी दिल्या नाहीत तर माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या ऑफिससमोर मी आमरण उपोषण करणार आहे. मग मेलं तरी चालेल.
नाव सांगा आपलं पद.
मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा बीड शहर अध्यक्ष अविनाश जोगदंड.
आज आपण सुरेश कुटे यांच्या निवासस्थानाबाहेर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या आंदोलनामध्ये सहभागी झाला आहात.
सर, मी एक सामान्य कुटुंबातला मुलगा आहे. माझे सर आई गाडीवरून पडले आहे. मी ज्ञानराधा ठेवीदार आहे. मी रिपब्लिकन पार्टी इंडिया अविनाश भैया जोगदंड यांच्या मार्गदर्शनाखाली माझी ठेवी अडकलेली आहे सर. माझी आई गाडीवरून पडली. हा एक्सरे आहे सर. माझ्या आईच्या हार्ट फ्रॅक्चर आहे इथलं. मला ऑपरेशनसाठी पैसे लागतात, पण हे पैसे देत नाहीत सर. मी यांना खूप दमून गेलो मी, पण पैसे काय मला भेटले नाही. माझ्या आईला बीपीचा त्रास आहे, शुगरचा त्रास आहे. ते असून सुद्धा यांनी मला कधी पैसे दिले नाही. आणि आज माझी परिस्थिती अशी आहे सर, मला गोळ्या घ्यायला आज पैसे नाहीत. मी लोकांना मागून गोळ्या आणतो आईला.
आणि हे आनंद वैद्य सरला दाखवलं सर मी, आनंद वैद्य हॉस्पिटलला. हे एक्सरे आहेत आईचे, फ्रॅक्चर बोन झालेलं, पण यांनी पैसे काय आपल्याला दिलेले नाही. तर रिपब्लिकन ऑफ पार्टी यांच्या आंदोलनाची मला माहिती झाली त्यावेळेस मग मी इथं आलेलो आहे सर.
किती रुपये आहेत तुमचे?
सर माझे आईच्या नावावर मी BP आणि शुगरच्या त्या त्रासासाठी 7 लाख रुपये ठेवले, तर माझ्या नावावर 2-2.5 लाख रुपये, असे 9-10 लाख रुपये आहेत सर.
कोणत्या गावात आलात? नाव काय?
कोकरमो गाव आहे सर आमचं, नारायण गुगे नाव आहे माझं.
काय सांगाल, आज आपण इथं उपोषणाला बसला आहात या आंदोलनाला?
ते आमच्या नातीच्या लग्नासाठी ठेवलेले ते 1,55,000 रुपये.
किती दिवसापासून ठेवले होते?
तर वर्ष दीड वर्ष झाले.
मुदत संपलेली होती का?
मुदत नाही संपली. एक 18 महिन्यासाठी हे केलेलं आहे. ते काय म्हणतात त्याला, FD.
FD.
हां.
आणि लग्नाची तारीख काढलेली आहे?
लग्नाची तारीख नाही काढली, काढायची होती पण हे पैशाचं असं झाल्यामुळे नाही काढली.
काय मागणी करता तुम्ही सुरेश कुटे यांना?
आमची ठेवी आम्हाला परत द्या.
नाव काय आपलं आणि कुठून आलं?
मी पूरग्रस्त कॉलनी, राजीव मारुती जोगदंड, निकिता निखिल जोगदंड या मुलीच्या नावावर पैसे टाकले.